चला विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू करूया आज नवीन game, Clap, Tap and Catch. एका बाजूला मुली आहेत, एका बाजूला मुलं आहेत. बघूया कोण जिंकत आहे. One, two, three, start. Clap, tap, clap, tap, catch. चला, आउट झाले बाजूला. चला, आउट झाले बाजूला व्हा आणि एकमेकाच्या ऍडजस्ट करा. एकमेकाला समोरासमोर या. चला, असं गोल बसा, गोल बसा. पाच जण गोल बसा आणि तीन बाटल्यामध्ये ठेवा. चला, कमॉन. चला, चार बाटल्या, चार बाटल्या ठेवा. हा, एक बाद होणार. हा हा, थोडं बाजूला करा बाटल्या. यस, हा, ready? One, two, three, start. Clap, tap, clap, tap, clap, tap, clap, tap, catch. चला, अरे वा, आता मुली जिंकलेल्या आहेत. वा वा, खूप छान. मुलं सगळे हरले. आता दोनच बाटल्या ठेवा. चार पैकी दोनच ठेवायच्या. नाही, आता दोन, दोन बाद होणार लगेच. रेडी? दोनच बाटल्या ठेवा. चला, त्या लांब लांब ठेवा, लांब लांब ठेवा बाटल्या. दोनच, दोनच बाटल्या. चला, one, two, three, start. Clap, tap, clap, tap, clap, tap, catch. चला, बाद झालेले, आउट व्हा. चला बहिणी, बहिणी, चलो चलो, बाहेर चलो.